तुम्ही काय संकल्पना ही पुस्तकांची इथे?
माझी आपल्या सगळ्या प्रसार माध्यमांचं सगळ्यांना आव्हान आहे, जे कोणी मला भेटायला येतील मग ते कोणीही असो, माझा मला बुके आणू नका, पण नोटबुक मात्र जरूर घेऊन या, बुक्स घेऊन या, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी असतील त्यांना ह्यांचं वितरण करण्यात येईल.
Thank you. Thank you madam.
Thank you. शैक्षणिक काही द्या, आम्ही गरजू विद्यार्थ्यांना
तुमच्या बरोबर कोणीच नव्हतं, त्यामुळे थेट ती निवड प्रक्रिया होणार होती.
ते बिनविरोध झाली.
पहिली प्रतिक्रिया तुमची आधी आम्हाला.
मी विरोधकांचे आभार मानेन की त्या ज्या ज्यांनी अशा प्रकारे सहकार्य केलं आणि मी अपेक्षा देखील व्यक्त करेन की त्यांनी माझा कार्यपद्धतीत म्हणजे जे जे चालेल वर्षभर जी समिती चालेल त्या समितीमध्ये देखील अशाच प्रकारे सहकार्य करतील.
आज तुम्ही पदभार स्वीकारल्यानंतर पहिला पहिलं पत्र शिवसेना ठाकरे गटानं तुम्हाला दोन पत्र दिली, एक तर अकरावी आणि बारावीचा वर्ग सुरू करावा, दुसरं म्हणजे दर्जा सुधारावा शाळांचा, यासाठी
नक्कीच त्याच्यावरती विचार केला जाईल आणि जो दर्जा जो शाळांचा सुधारायचा आहे हा तर आमचा वचननाम्यामध्ये देखील आहे आणि आमचा अजेंडा देखील आहे. आता जी अवस्था आहे शाळांची, काही शाळा मोडकळीस आलेल्या आहेत, काही शाळा दुरुस्तीसाठी आहेत, काही शाळा प्रिपेअरसाठी गेलेल्या आहेत, तर त्यामुळे तिथे मुलं देखील स्थलांतरित झालेले आहेत. ज्या आम्ही नवीन शाळा बांधू त्या अद्ययावत असतील, ज्याप्रमाणे खाजगी शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही आपल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये करण्याचा प्रयत्न करू.
तुमच्याकडून काही योजना आखल्या जाणार आहेत का शिक्षण विभागासाठी पुढच्या तुमच्या पूर्ण कार्यकाळामध्ये?
ह्या वर्षभराच्या काळात जेवढ्या काही योजना आम्ही करणार आहोत, म्हणजे सर्वात प्रथम तर Marathi शाळाची जी पटसंख्या कमी होते ती पटसंख्या कशी वाढेल आणि त्याच्यामुळे Marathi शाळा देखील वाढणं वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. मग त्यासाठी जे शिक्षण तज्ज्ञ असतील त्यांची देखील आम्ही ह्या कार्यामध्ये मदत घेऊ.
Marathi शाळेची पटसंख्याच नाही तर Marathi शाळेच्या पालिकेच्या ज्या Marathi शाळा आहेत त्यांची संख्या देखील गेल्या अनेक वर्षांपासून कमी होत चालली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळा ह्या झपाट्याने वाढत आहेत, तर या Marathi माध्यमाच्या शाळा वाढवण्यासाठी नेमके काय नियोजना केल्या जातील किंवा पालकांचा कल त्याकडे कसा वळवला जाईल?
मी तेच आता तुम्हाला म्हटलं ना की Marathi विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढेल एक, त्याच्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि Marathi विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली की ऑटोमॅटिक Marathi शाळा देखील आपल्या वाढतील. माझ्या ह्या वर्षभराच्या कार्यकालात मी शंभर टक्के Marathi शाळा वाढवण्यासाठी प्रयत्न करेन.
ताई, आपल्या भाषणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात. या संदर्भात प्रथमच आपण अशा आहात की ज्यांनी हा विषय समोर आणला आहे. आता आपण पाहिलं असेल तर ए I summit देखील चालू आहे, तर कशा प्रकारे तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये लागू करणार आहात?
हे कॉम्पिटेटिव्ह स्पर्धात्मक युग आहे आपलं आणि आपली महानगरपालिकेची मुलं देखील कुठे मागे पडू नये हे आम्हाला देखील वाटतं.
काही समज.
जशी खाजगी शाळेतली मुलं आहेत ही स्पर्धात्मक युगाला तोंड देतात किंवा त्यांचे प्रत्येक कलागुणासाठी काही ना काहीतरी विशेष प्रयत्न चालू असतात, तर ही आपल्या मुलांसाठी का असू नये? त्याच्यामुळे हा आमचा वचननामा आहे, भारतीय जनता महायुतीचा हा आमचा विकासनामा आहे, वचननामा आहे. आणि त्याच्यामुळे ए I technology देखील लॅब ही आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सुरू करण्याचा प्रयत्न करणार.
शिक्षणासाठी बेसुमार फी वाढ जी सध्या सुरू आहे तर त्याला कंट्रोल येत नाहीये, तर कशा पद्धतीने आपण कंट्रोल?
त्याच्यावर मला वाटतं अद्यापर्यंत माझ्याकडे असं काही तक्रार अजून तरी आलेली नाही. जर तक्रार आली त्या संदर्भात तर नक्की याच्यावर कुठे ना कुठे विचार केला जाईल.
Thank you.
Thank you.